एक कमळ एक बाण, एक तुतारी तर दोन ठिकाणी मशाल. पाचव्या टप्प्यात कोण पुढे? कल्याण घासून होईल. लोक म्हणतात वैशाली दरेकर, तर कार्यकर्ते म्हणतात खासदार श्रीकांत शिंदेच फायनल. नाशकात मशाल, ठाण्यात मशाल, भिवंडीत तुतारी तर धुळ्यात लकबाय भामरे बसतील. समजून घ्या या सहा जागा. मशाल चालली तरच ठाकरे टिकले, नाहीतर संपल्यात जमा. शेवटी मुंबई ठाकरे कनेक्शन संपतंय. नेमकं घडलंय का? लोकसभेच्या पाचव्या टप्प्यातील मतदानाने महाराष्ट्रातील निवडणुकीची सांगता झाली आहे. आता सर्वांचे लक्ष निकालाकडे म्हणजे 4 जूनकडे लागलंय. शेवटच्या टप्प्यात मुंबईतील 6 लोकसभा मतदारसंघांचा समावेश होता. मुंबई व कोकण एकीकडे व महाराष्ट्रातील इतर लोकसभा मतदारसंघातील निवडणुका एकीकडे अशी काहीच ती परिस्थिती असते. मुंबई व कोकणातील जागा शिवसेनेच्या दोन्ही गटांसाठी महत्त्वपूर्ण असल्यानं पाचव्या टप्प्यातील मतदान होताच मुंबईत कोण बाजी मारणार यावर राजकीय वर्तुळामध्ये चर्चा रंगते. आपणही मुंबईतील शिवसेना शिंदे गट व शिवसेना ठाकरे गटाचे बलाबल कसे असणार यावर एक नजर टाकणार आहोत. दरम्यान काय कुठे परिस्थिती आहे हे समजून घेऊयात. सर्वात सुरुवातीलाच उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघात 17.75 लाख मतदार आहेत. गुजराती बहुल परिसर असलेल्या या परिसरात भाजप उमेदवार पियुष गोयल हे निवडणुकीच्या मैदानात आहेत. गोयल यांची आई चंद्रकांता गोयल या भाजपाच्या 3 वेळा आमदार होत्या. वडील वेदप्रकाश गोयल हे पंतप्रधान वाजपेयी यांच्या मंत्रिमंडळात मंत्री होते. भाजपाचे राष्ट्रीय खजिनदार म्हणून त्यांनी 2 दशके जबाबदारी सांभाळली होती. पियुष गोयल हेही राज्यसभेचे खासदार होण्यापूर्वी राष्ट्रीय खजिनदार म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी होती. दरम्यान भाजपासाठी सुरक्षित मतदारसंघ म्हणून या मतदारसंघाकडे पाहायला जातोय. येथून गेल्यावेळी गोपाळ शेट्टी हे 4 लाखांच्या मताधिक्यानं जिंकले होते. पियुष गोयल यांच्या विरोधात काँग्रेसनं मुंबई प्रदेश उपाध्यक्ष भूषण पाटील यांना उमेदवारी दिली आहे. 2009च्या विधानसभा निवडणुकीत पाटील यांचा बोरवली मतदारसंघातून गोपाळ शेट्टी यांनी 27,000 मतांनी पराभव केला होता. दरम्यान या ठिकाणी पियुष गोयल म्हणजेच कमळ फायनल असल्याचं बोललं जात आहे. दुसरा मतदारसंघ आहे मुंबई उत्तर पूर्व मतदारसंघ. लोकसंख्येने मोठा असलेल्या या मतदारसंघात पायाभूत सुविधांचा विकास झालेला नाही. मानखुर्द, शिवाजीनगर, विक्रोळी, भांडूप, घाटकोपर या परिसरात झोपडपट्टींचा पसारा वाढलाय. या ठिकाणी भाजपाचे मिहीर कोटेचा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. गेली 3 दशके ते भाजपाचे सक्रिय कार्यकर्ते आहेत. 2014 मध्ये विधानसभा निवडणूक हरले, नंतर 2019 मध्ये मुलुंड विधानसभेतून जिंकले. मुलुंड पूर्व या गुजराती बहुल परिसरात धारावीतील लोकांचे पुनर्वसन करण्यास कोटेचा यांनी विरोध केला होता. त्यांच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार संजय दीना पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तडफदार कामगार युनियन नेते दीनाबाबा पाटील यांचे ते पुत्र आहेत. येथील मुस्लिम दलित वोट बँकेमुळे ठाकरे गटाने स्थानिक भूमिपुत्र म्हणून मराठी उमेदवार असलेल्या माजी खासदार संजय दीना पाटील यांना संधी दिलेली आहे. दरम्यान झोपडपट्टी पुनर्वसनास विरोध केला असल्याने त्याचाही फटका जो आहे तो भाजपाला बसू शकतो. दुसरीकडे संजय दीना पाटील हा मराठी चेहरा असून काँग्रेस राष्ट्रवादीचे मते मिळाल्यास त्यांचा विजय सोपा होऊ शकतो.
पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे मुंबई उत्तर मध्य मतदारसंघ. सांताक्रूज, वांद्रे ते माहीम या मुस्लिम ख्रिश्चन बहुल परिसरात संमिश्र वस्ती असलेल्या येथील जातीय समीकरण जे आहे ते महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान या ठिकाणी काय घडू शकतं हे पाहणं सुद्धा खूप जास्त महत्त्वाचं आहे. शिवसेनेचे 13 खासदार एकनाथ शिंदे यांच्याबरोबर बंडाळी करून गेल्यानंतर उद्धव ठाकरे यांच्यासोबत एकनिष्ठ राहिलेल्या 5 खासदारांपैकी अरविंद सावंत हे आहेत. 2014 मध्ये सावंत यांनी काँग्रेसच्या मिलिंद देवरा यांचा पराभव केला. भाजपाबरोबर असलेली शिवसेनेची युती तुटल्यानंतर सावंत यांनी केंद्रीय अवजड उद्योग मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. त्यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटाच्या यामिनी जाधव निवडणूक लढवत आहेत. भायखळाच्या आमदार आणि माजी नगरसेविका असलेल्या यामिनी जाधव यांना लोकसभेचं तिकीट मिळालं असलं तरी त्यांना मलबार हिल येथील उच्चभ्रू भाजपा मतदारांची कितपत साथ मिळते हे येणारा काळच ठरवणार आहे. दरम्यान या ठिकाणी मशाल चालेल असंही चित्र आहे. मुंबई दक्षिण मध्य मतदारसंघ या ठिकाणी शिंदे गटाकडून विद्यमान खासदार राहुल शेवाळे यांना उमेदवारी मिळालेली आहे. राहुल शेवाळे यांनाही तिकीट मिळणार नाही अशा चर्चा जोर धरत होत्या, परंतु शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांना उमेदवारी मिळाली. या मतदारसंघात त्यांची ताकद आहे. अवघ्या 29व्या वर्षी ते प्रथम नगरसेवक म्हणून मुंबई पालिकेत निवडून आले होते. त्यानंतर ते स्टँडिंग कमिटीचे अध्यक्ष झाले. आता ते शिवसेनेचे संसदेतील गटनेते आहेत. त्यांच्या विरुद्ध शिवसेना ठाकरे गटाचे अनिल देसाई उभे आहेत. देसाई 2 टर्मचे राज्यसभा खासदार आहेत. अनिल देसाई हे शिवसेनेचे निष्ठावंत आहेत. उद्धव ठाकरे यांचे निकटवर्तीय म्हणून सुद्धा त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. शिवसेनेच्या कायदेशीर आणि संघटनात्मक बाबी सांभाळणारे अनिल देसाई उच्च शिक्षित मितभाषी आहेत. केंद्रीय निवडणूक आयोगासमोर शिवसेना आमदार अपात्र प्रकरण आणि निवडणूक चिन्हाची सुनावणी सुरू असताना अनिल देसाई यांनी मोठी भूमिका बजावलेली आहे. त्यामुळे गद्दार की खुद्दार आता मुंबई दक्षिणमध्ये काय होतं हे येणारा काळच ठरवेल. शेवटचा मतदारसंघ आहे मुंबई उत्तर पश्चिम. या ठिकाणची लढाई रंजक ठरलेली आहे. या ठिकाणी विद्यमान खासदार गजानन कीर्तिकर यांचे पुत्र अमोल कीर्तिकर यांना ठाकरे गटाकडून उमेदवारी मिळाली होती. अमोल कीर्तिकर यांचा विजय या ठिकाणी पक्का मानला जातोय. तर दुसरीकडे गजानन कीर्तिकर मात्र शिंदे गटाचे उमेदवार रवींद्र वायकर यांचा प्रचार करत आहेत. अमोल कीर्तिकर यांची उमेदवारी अगदी सुरुवातीलाच उद्धव ठाकरे गटाने जाहीर केली होती. यामुळे येथून इच्छुक असलेल्या काँग्रेसचे नेते संजय निरुपम यांनी महाविकास आघाडीला घरचा आहेर दिला होता. त्यानंतर त्यांनी खिचडी घोटाळ्यातील आरोपीच्या मांडीला मांडी लावणार नाही असा इशारा देत संजय निरुपम यांनी काँग्रेसला रामराम करून शिंदे गटात प्रवेश केला. गजानन कीर्तिकर यांनी शिवसेना उद्धव ठाकरे यांची साथ सोडून शिंदे गटात उडी मारली होती, परंतु मुलगा ठाकरे यांच्यासोबत राहिल्यानं पितापुत्रांची लढत होते की काय असे वातावरण सुरुवातीला होते. मात्र गजानन कीर्तिकर यांनी माघार घेत मुलाचा रस्ता साफ केला. शिंदे गटाचे रवींद्र वायकर हे अमोल कीर्तिकरांविरुद्ध उभे ठाकलेत. स्वतः मुलगा खासदारकीला उभा असल्यानं गजानन कीर्तिकर यांची त्याला छुपी राजकीय रसद असल्याची चर्चा मतदारसंघातून आहे. दरम्यान कीर्तिकर यांचा निरोप समारंभ करा अशी मागणी सुद्धा आता शिंदे गटातील नेते करतायत. याबाबत तुमचं काय मत आहे, कोण कुठून निवडून येईल कमेंट जरूर करा. सुभाष भामरे यांची सीट जी आहे ती धुळ्यातून बसू शकते, तेही लगबाय असं म्हटलं जात आहे. नाशिकमध्ये राजाभाऊ वाजे चालतील अशी ही चर्चा सुरू आहे. दरम्यान या सगळ्या मतदारसंघाबाबत तुमचं काय मत आहे जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.